दरम्यान राज्यात आता सगळ्यांनाच वेध लागलेले आहेत. राज्यामध्ये आता चर्चा आहे ती उद्या 29 महानगरपालिकांसाठी होणाऱ्या निवडणुकांसंदर्भातली, मतदानासंदर्भातली. पण त्याआधीच मुंबईचं वातावरण बरंच तापलेलं आहे आणि पाडू मशीन, EVM सोबत पाडू मशीन वापरण्याचा निर्णय हा इलेक्शन कमिशननं घेतलेला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी तब्बल 140 पाडू मशीन्सची उपलब्धता करून देण्यात आली आहे. पण याच निर्णयावरनं मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी तीव्र आक्षेप नोंदवलाय. राज ठाकरेंच्या मशीनला आक्षेप नेमका का आहे ते सुद्धा आपण पाहूया.
हे कुठचं मशीन आहे, हे दिसतं कसं, यातनं काय होतं हे तुम्हाला साधी गोष्ट आहे. ईव्हीएमचं मशीन असतं, तिथे तुम्ही त्या बूथवरती लोकांना बोलवता, सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना बोलवता, बटन दाबायला सांगता, त्याला सांगता की क्लिअर आहे, बरोबर की नाही, दाखवता की नाही. हे आतापर्यंतची प्रथा आहे. हे नवीन मशीन जे आलंय हे राजकीय पक्षांना दाखवावं असं पण नाही वाटलं. मग याच्यामधनं गडबड होणार नाही परत मतदानामध्ये, याची गॅरंटी कोणी घ्यायची? मग इतकी बेबंदशाही चालू आहे. आम्हाला आज असं वाटलं म्हणून आम्ही आज असं केलं. असं ही कुठची लोकशाही चालू आहे, ही कोणत्या निवडणुका सुरू आहेत? ही गोष्ट विधानसभेला का नाही, ही गोष्ट लोकसभेला का नाही आली? या निवडणुकीला असं काय वाटलं की तो जुना नियम परत बाहेर काढावा? ईव्हीएम पण जुनी आहेत आणि हे जे काय नवीन मशीन आणतायत त्याच्यावरती त्यांचं असं म्हणणं आहे की ती ईव्हीएमची मशीन जुनी झाली आहेत म्हणून आम्ही त्याला एक युनिट लावतोय, इमर्जन्सी वापरलोय.
इमर्जन्सी हा शब्द वापरला.
जी काय मशीन्स आहेत ती आम्हाला कोणाला माहिती पण नाहीये, तुम्हालाही माहिती नाहीये, लोकांनाही माहिती नाहीये हे काय आहेत ती मशीन्स.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.